त्यांना तो शब्द उच्चारण्याचा अधिकार नाही, कारण त्यांनी दोन हजार एकोणीसला जेव्हा सरकार काँग्रेस आणि राष्ट्रवादीबरोबर स्थापन केलं तेव्हाच त्यांनी मतदारांशी बेईमानी केली आहे, विश्वासघात केला आहे, शिवसैनिकांच्या बरोबर विश्वासघात केलेला आहे. खरं म्हणजे जो आम्हाला जो शब्द उच्चारतात तो त्यांना लागू होतो, आम्हाला नाही. आम्ही तर उलट त्यांनी केलेली चूक, बाळासाहेबांचे विचार त्यांनी त्याला मूठमाती दिली, आम्ही बाळासाहेबांचे विचार पुन्हा पुढे नेण्याचा प्रयत्न करतोय आणि बाळासाहेबांना अपेक्षित असलेलं काम करतोय. त्यामुळे जो शब्द ते उच्चारतात तो आमच्याबद्दल उच्च-, उच्चारण्याचा अधिकार त्यांना नाही, उलटा तो शब्द त्यांना लागू होतो. मी तो शब्द उच्चारून माझं तोंड खराब करू इच्छित नाही, पण खरे विश्वासघातकी बेईमान कोण आहेत हे जनतेने ओळखलेलं आहे. त्यामुळे या निवडणुकीमध्ये त्यांची जागा जनता त्यांना दाखवेल.
ठाणे आणि ठाणे नाशिक.